मग तो बारामतीचा पवार असुदे,ठाण्याचा शिंदे असू दे, नाहीतर नागपूरचा फडणवीस असू दे, आमच्या मनात आल्यावर आम्ही दहा मिनिटात आरक्षण घेऊ. पण आमची एक संस्कृती आहे. तुम्हाला संस्कृती नसल पण आम्हाला संस्कृती आहे. आम्ही कोणतीही गोष्ट हिसकावून घेतली तर त्याच्यात आम्हाला समाधान नाही. आणि म्हणून आमची संस्कृती काय आहे, बाराशे आठच्या नंतर सोळाशे आठच्या नंतर जगद्गुरु तुकोबारायचा अभंग आता बुडवण्यात आला. त्यावेळेला तुकोबारायांनी इंद्रायणीच्या काठावर आमरण उपोषण केलं आणि सांगितलं, लिहिणे वाचणे हा आमचा अधिकार आहे, तो आम्हाला मिळाला पाहिजे. म्हणून जगातलं पहिलं तेरा दिवसाचं उपोषण आमच्या तुकोबारायांनी केलं. आणि उपोषणाचा मार्ग आजचा नाही, आम्ही गांधीच्या आधी दोनशे वर्षापासून उपोषण करतोय. आणि म्हणून महाराष्ट्रातला मराठा उपोषण करतोय म्हणजे तुकोबारायनं दिलेली जी विचाराची परंपरा आहे ती पुढे चालवण्याचं काम महाराष्ट्रातला मराठा करतोय. कारण कारण आमची संस्कृती आम्हाला काय आहे हे तुकोबारायने त्याच वेळेला शिकवलेलं आहे.
याचा धरील अभिमान करीना फुले जतन जतन.
मराठा आरक्षणाची लढाई चालू झाली आणि आपल्याला केवळ रस्त्यावरचे आंदोलन करून भागणार नाही, त्याच्यासाठी कायद्याची आणि संवैधानिक लढाई सुद्धा आपल्याला करावी लागते. आता आम्ही कुणबी आहोत. आम्ही कोण आहोत? मूळचे मूळचे कोण आहोत? कुणबी आहोत. मराठा, मी पुराव्यानं बोलणार आहे. मराठा ही मुळामध्ये कुठलीही जात नाही, अजिबात नाही. आमची ओरिजिनल जात आहे ती कुणबी आहे. मराठा हे आम्हाला कालांतरानं मिळालेलं नाव आहे. मराठा नाव आम्हाला का मिळालं याच्या मागे इतिहास आहे. मराठा कुणाला म्हणतात? जो अन्याय अत्याचाराचा मुकाबला करण्याचं काम करतोय त्याला मराठा हे नाव मिळालेलं आहे. याचे संदर्भ आणि पुरावे पाहायचे असतील तर तुम्ही सकाळी सकाळी जे शाळेमध्ये गेल्यावर राष्ट्रगीत म्हणता, त्या राष्ट्रगीतात काय म्हटलेलं आहे? पंजाब सिंध गुजरात मराठा. म्हणजे काय? मराठा पंजाबमध्ये आहे, मराठा गुजरातमध्ये आहे, मराठा सिंध, सिंध कुठे आहे? सिंध आता पाकिस्तानात आहे, तिथं मराठा आहे. याचा अर्थ काय आहे? जे जे लोक लढतात त्याला त्याला मराठा या नावानं ओळखल्या गेलेला आहे. आणि म्हणून त्या काळात या भूमीला मराठा भूमी का म्हटलेलं आहे? देशात सर्वात त्या ठिकाणी संघर्षमय इतिहास महाराष्ट्राच्या भूमीचा आहे आणि या स्थलवाचक नावावरून या इथं मराठा हे नाव उदयाला आलं. आणखी सोपं करू आपण. शंभर वर्षापूर्वी सगळे रेकॉर्ड आपल्याकडे आहेत. शंभर वर्षापूर्वी इथली प्रत्येक जात स्वतःला मराठा नाव लावून घेत होती. तुम्ही आरक्षणाची यादी वाचा, याच्यामध्ये मराठा सुतार, मराठा कुणबी, मराठा धनगर, मराठा हटकर, मराठा माळी, मराठा तेली असे नाव आहे. असे का नाव आहे? प्रत्येकाला मराठा हे नाव लावून घेण्यासाठी सन्मान वाटत होता म्हणून प्रत्येक जातीनं स्वतःचं नाव मराठा लावून घेतलं होतं. अलीकडल्या काळात हे लावण्याची प्रथा बंद झाली आणि वेगवेगळ्या जाती स्वतःचं जातीचं नाव लावून घेऊ लागलेले आहेत. आणि तसंच तसंच मराठा कुणबी नावाची कुणब्याचा जो त्र्याऐंशीवा क्रमांक आहे आरक्षणाच्या यादीत, कुणब्याचा त्र्याऐंशीवा क्रमांक आहे आणि त्र्याऐंशीव्या क्रमांकावर कुणबी मराठा ही पण एक जात आहे. आणि म्हणून आम्ही कोण आहोत? हा? आम्ही आहोत कुणबी मराठा. आता बघा लक्षात घ्या, आम्ही मराठा बी आहोत आणि आम्ही कुणबी बी आहोत. म्हणजे आता तुम्हाला प्रश्न पडेल की एकच माणूस मराठ्याचा कसा असतो आणि कुणब्याचा कसा असतो. आपण असं छोटं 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 सोप्या पद्धतीनं विश्लेषण करायचा प्रयत्न करू, तुम्हाला जमल तशा भाषेनं. ज्या वेळेला पावसाळ्याचं पाणी पडतंय, आम्ही शेतामध्ये तिप्पण धरतो, आमच्या हातात तिप्पण असतंय, कोळपा असतंय, कोळपत म्हणतात इकडे धुंड म्हणतात, हा कोळपा असतंय, पावसाळी वक्कर असतंय. ज्या वेळेला आमच्या हातात शेतीची अवजार असतात त्यावेळेला आम्ही कुणबी असतो. आणि ज्या वेळेला दसऱ्याच्या दिवशी आम्ही शेतातलं काम सोडून देतो आणि हातात तलवार धरतो, सीमोल्लंघनाला जातो, शत्रूवर आक्रमण करतो, पंजाब पर्यंत धडक मारतो, दिल्ली ताब्यात घेतो, अंदमानवर झेंडा लावतो, त्या दिवशी आम्ही मराठा असतो. हे आमचे दोघाचे एकाच दोन अंग आहे. दुसरी गोष्ट, आम्ही वर्षातून दोनदा पूजा करतो. कुणबी असते वेळी आमची पूजा पोळ्याच्या दिवशी असते. आता पोळ्याच्या दिवशी आम्ही काय पूजतो दादा? हा, बैल, शाबास. आणखी दुसरं, हा जू पूजतो, हा शाबास.
इकडं इकडं.
फास पूजतो, हा फारोळे तिपणीचे, हा तिपणीचे फारोळे, नांगराचा फाळ, वक्राची फास, आणि त्याला पुन्हा शेवटी काय लावलेली असते? इडी. एकदा प्रसंग असा घडला, मला मुद्दाम सांगावं असं वाटतंय.
असं किर्तन करत असते मी, ईडी सांगत असते वेळी एक माणूस उठलं आणि हळून निघालं कीर्तनातून. मी त्याला म्हणलो, तुम्ही का चले आहो? ते म्हणला, मला किर्तन बकळ ऐका वाटालय तू, पण तुम्ही ईडीचं नाव घेतलं की माझ्या छातीत कळच आली. म्हणलं म्हणजे पहिलं ईडी आम्हाला वक्राला राहतंय, नांगराला राहतंय, तिपणीला राहतंय एवढंच कळालं होतं. पण अलीकड हा अलीकड जसं पहिल्याच्या काळात इंद्र नावाचा राजा होता आणि इंद्र नावाचा राजा आपल्या राजाला कोणी धोका द्यासारखी परिस्थिती झाली की त्यांना अप्सरा पाळून ठेवल्या होत्या आणि त्याला चारित्र्य भ्रष्ट करण्यासाठी तशा एखाद्या माणसाकडं स्वतःची अप्सरा पाठवायची आणि त्याचं चारित्र्य नष्ट करायचं. तसं सरकारनं विरोधी पक्षाचं मुंडकं दाबण्यासाठी ईडी ठेवलेली आहे, जाय त्याच्या घरला. हे सांगलं की ईडी डायरेक्ट त्याच्या घरला जात आहे. या ईडीचा वापर असाच होतो असं नाही. या ईडीचा वापर सातशे वर्षापूर्वी आपल्या गंगाखेड तालुक्यामधल्या व्यक्तीवरती झालाय, तुम्हाला माहित आहे की नाही की या ईडीचा पहिला वापर गंगाखेड तालुक्यातल्या जनाबाईवरती झाला पहिला वापर. ही ईडी जनाबाईच्या घरला गेली, कारण जनाबाई कशी होती? जनाबाई पांडुरंगाची निस्सीम भक्त होती. हे तुमच्यासाठी सांगतोय, निस्सीम भक्त होती. आणि जनाबाईला मारायला चाळीस माणसं आली. किती? चाळीस. तुम्ही विचार करा, चाळीस माणसं ज्या बाईला मारा येतात ती बाई कशी असन? हा, साधी सुधी असन का? नाही. जनाबाई खतरनाक होती. जनाबाईला मारायला चाळीस जण आले. जनाबाईवर आरोप कोणता ठेवला होता? ह ह थाप थाप थाप. आगी शिंपियाचे जनी नीले पदक दे अनुनी. शिंप्याचे जनी देवाचं पदक चोरलंस, जनाबाईवर आरोप ठेवला होता. जनाबाईनं बघलं आणि जनाबाईनं काय केलं? दांडकं हातात घेतलं. जनाबाई लय खतरनाक बाई होती, कारण नामदेव ज्या वेळेला उत्तर भारतात गेले होते त्यावेळेला महाराष्ट्रातल्या वारकरी चळवळीचं नेतृत्व जनाबाईच्या खांद्यावरती होतं. एवढी जनाबाई खतरनाक होती. जनाबाईनं हातात दांडकं घेतलं आणि येणाऱ्या पंड्याला सांगलं. पंड्या कळतात ना? विठ्ठलाच्या भोवताल गराडा कोण टाकलाय? हा शाबास. हा त्याला म्हणतात पंडे. हे पंडे जनाबाईकडे आले होते. जनाबाईनं पंड्याला सांगितलं, पंडे हो, मी बाई कशी आहे, मी बाई अशी तशी नाही, वेळ पडल तोपर्यंत माझा पदर डोक्यावरती असेल आणि गरज पडली त्यावेळेला डोक्यावरचा पदर मी कमरेला खोवून संघर्ष करायला तयार आहे, असं जनाबाईनं तिच्या अभंगात सांगितलंय.
डोही
डोईचा पदर आला खांद्यावर, डोईचा पदर आला खांद्यावर,
भरल्या बाजारी.
भरल्या बाजारी जाईन मी.